जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी सकल आदिवासी कोळी समाजाच्या धरणे आंदोलनास आज स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी सक्रिय सहभाग नोंदवून पाठिंबा दिला. सहभागी आंदोलनकर्त्यांच्या दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली. राज्यातील आदिवासी कोळी, महादेव, मल्हार टोकारे, डोर कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ मिळावे यासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी सक्रिय सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शविला. यावेळी सूरज कडाकडे, अभिमान गंटे, सुदाम ओनकोंबडे, जगदेव कोळी, तात्यासाहेब भंडारे, राम शिंदे, दत्ता कोळी, शिवा कोळी, बाबासाहेब सोनवणे, शंकर कोळी आदींसह सकल कोळी समाज नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.